विधानसभा निवडणुकीसाठी भाजपमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असतानाच दोन गटात मोठा गोंधळ निर्माण झाला असून याबाबतचा व्हिडिओ व्हायरल होतोय. विधानसभा निवडणूक जवळ येत असल्याने सर्वच राजकीय पक्षांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. त्यातच अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी शेवगाव मतदारसंघासाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असतानाच गोंधळ उडाल्याचा प्रकार घडला. यामुळे मात्र राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. या प्रकारामुळे भाजपमधील दोन गटातील अंतर्गत वाद समोर आले. पाथर्डी शेवगाव मतदारसंघासाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत होत्या. नाशिकचे प्रभारी आणि अहमदनगर जिल्ह्याचे निवडणूक निरीक्षक म्हणून विजय साने हे या मुलाखती घेत होते. यावेळी विद्यमान आमदार मोनिका राजळे या पक्षपाती करत असल्याचा आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीत खोटे पदाधिकारी दाखवत मत नोंदणीचा प्रयत्न केल्याने दोन गटात चांगलाच वाद झाला. काही पदाधिकाऱ्यांना मुलाखतीबाबत कळवण्यातच आलं नसल्याचं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मुलाखती सुरू असताना गोंधळ झाल्यानं काही काळ विजय साने यांनी कामकाज थांबवलं होतं. या गोंधळामुळे भाजपच्या दोन गटातील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलाय. तर भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असताना दोन गटात झालेले वाद याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
जी मला यादी पाठवली त्याच्यातलेच नावं लाईन लावली ना तुम्ही.
यांनी तुम्ही सांगे त्याच्यातले लावले, पण तुमच्याकडची जी यादी आहे का हा, लावले आहे का?
अहो, ते लावले, घेतले का नाही? घेतले का नाही?
त्याच्यानंतर जवळपास दहा ते पंधरा लोक असे झाले जे पाथर्डीमध्ये पदाधिकारी नाहीत माझ्या माहितीप्रमाणे, हा, आणि शेवगावमध्ये नाहीच नाही.
आपण ते सांगितले नसतील तर काढून टाकू ना.
पाथर्डीमध्ये मी काढू शकत नाही. दुसरा एक भाग, दुसरा एक भाग. आता शेवगावमधले अनेक पदाधिकारी थोडे उशीर आले, त्यांचे नाव समजा रिअल पदाधिकारी आपल्या कार्यकारिणीतले ते असले तर घेतले पाहिजे, असा एक भाग आहे. विनाकारण जर घालायचा प्रयत्न दुसरे करीत असेल तर ते नाही घालायचं.
तुम्हाला मी सांगतो, ऐका. हो, आता काही आता मी तुम्हाला मी अधिकारी म्हणून सांगतो.
सोसायटी आणली आणि कोणती आणली?
हा.
एक मिनिट ऐका ना.
साहेब, तुम्ही घ्या यादी.
हो, थांबा, आता.